आपण आलेलो आहेत औरंगाबादला. औरंगाबादला आपण अं, दाजी काय म्हणतात, दाजी म्हणजे माझ्या अं, मोठ्या बहिणीच्या मिस्टरच. तर अं, काय बोलते बघू त्यांना काय हकीकत घडलेली. ते एक ड्रायव्हर म्हणजे हा एक गाडीवर कामाला होते, तिथं काहीतरी काहीतरी घटना घडलेली त्यांच्यासोबत, ते आपल्याला सांगणारच. दाजी सांगा काय झालेलं?
आम्ही गाडीवर काम करीत असताना
हां, काम करीत होतात असं होय.
हा मग आमचा एक माणूस
दाजी इथे या इथे या काम आहे कॅमेरा समोर. हां,
आमचा एक माणूस याला गेला लगीला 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 गेला तर तिथं होतं भूत.
कशाला? हां, <laughs> काय केलं?
भूत होतं. आता हे ऊस तोडीत होता आमचा माणूस.
हां
एक मोडला, दोन मोडला, तीन मोडला, पाचवा मोडला, त्याला तंगडी तंगडी घालून भूतानी पाळलं.
हां, बप्पू.
पाळलं तर मग त्याला वाटलं तरी बी पडलो असन.
हां हां हां,
अजून एक ऊस मोडला, अजून पाळलं. मग घेतली मोळी आणि चालला चालला.
म्हणजे किती ऊस? पाच सहा ऊस घेऊन चालला.
नाही, मोळीच घेतली.
मुळीच घेतली.
मोळीच घेतली. हा
मोळी घेत असताना मग काय झालं माहिती आहे का, तो घरी आला.
हा
घरी आला तर त्याला मटण खायची सवय होती.
हा,
बायकोला म्हणतोय, बायकोनं मटण वाढलं म्हणे, हे काय छिछी आहे, काय केलं म्हणे, हे मला तर घाण आहे म्हणे.
का नाही.
म्हणजे तिला लय, त्याला लय मोठ मटण आवडत होतं.
हां हो, हे मला तर पुऱ्या फिकी डाळ असं करावं म्हणे, बरं का.
हा हा
त्याची बायको म्हणे घाबरली घाबरली न माझ्या मिसेसकडे पळत गेली.
हा, <laughs> तुमच्या बायकोकड. हा हा,
बायकोकडं मान
म्हणे
<laughs> तुमच्या बायकोकड पळून गेली.
सारं मराठी.
हा,
हा, पळत गेली, कारण की त्याला लय रोजच्या रोज मटण लागायचं.
मग आम्ही दोघी जण दोघीजण गेल्या. हो, मग दोघीजणी गेल्या आणि म्हणल्या, भाऊ म्हणे, तुम्ही तर रोज खाता तर आज काहून खायना नाही?
हा
नाही नाही, छिछी बाई म्हणे, आम्ही खात नाही म्हणे म्हणे. मग
शरीर बाटलं नाही.
हा हा, खरंच आहे तुम खरंच
माझी बायको म्हणे मग इथं तर
खरंच शरीर बाटलं नाही म्हणे.
आहे. हा
मग म्हणलं भाऊ हे तुम्ही तर कसं काय हे तर खातात तुम्ही.
हा
<clears throat> मग असं करता करता त्या एक वैद आणला.
नाही नाही म्हणे बाई मी खातच नाही.
हा.
वैद आणला आणि त्याचं भूत काढायसाठी त्या वैदानी अंतरू मंत्रू म्हणलं, त्याने मा मांडी थापकेली, ते वैद पळून गेला.
अगं माय, त्याला गोष्ट सुद्धा सांगता यायना का आपण काय.
पळून गेला. मग काय सांगू, हे हे करून सांगू.
अरे अरे
पळून गेला. पळून गेला असताना मग काय झालं, त्या माणसाला सायलम बाबाला नेलं.
<laughs> तुला काय म्हणत होते बरं?
सायलनेला नेलं गाडीत टाकून.
ते मला म्हणू लागले म्हणे बाई मी याला एक दोन ऊस तोडायचे म्हणे बाई खा पुरते.
हा, म्हणजे ते भूत सा- ते त्या माणूस सांगत होता.
माणसाच्या अंगातलं भूत सांगत होतं ते.
हा हा
हा, कारण तो वावरातच जाळलेला होता.
हा, म्हणजे वावरावाला.
वावरावाला. त्याला मुलगी होती. तो सांगू लागला. मग मी बसले त्यांच्यापाशी.
हा
म्हणलं भाऊ अं, ते म्हणे बाई मला एक मुलगी आहे माझी, आता दहावीला मुलगी आहे म्हणे, मॅट्रिकला.
हा
हां म्हणे बाई आता खास वस्तू ही कोणी पण घेणारच म्हणे, पण मला तसं काहीच म्हणायचं नव्हतं म्हणे.
हा हा
चार पाच ऊस तोडायचे आणि आणायचे म्हणे.
हा
ह्या माणसानं एक मुळीभर ऊस तोडले म्हणे.
हां.
तर दोन तीन बाऱ्या याला मी पटक्या द्यायला म्हणे. दोन तीन बाऱ्या हा मी पैलवान होतो म्हणे.
हां.
पैलवान होतो म्हणून याला मी दोन तीन बाऱ्या पटक्या द्यायला म्हणे.
हां.
तीनदा पाडला म्हणे यो तरी उठ उठ यानं ऊस मोडले म्हणे.
हां. अरे बापरे!
हां, ऊस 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 मोडलेच म्हणे.
<laughs>
मग काय केलं, उळ मोळी बांधली म्हणे.
हं.
मोळी बांधली तरी म्हणे मला असं वाटत होतं.
हं.
मग मी याच्या संगच आलो म्हणे, सोबतच आलो म्हणे.
हं. हं.
मग सोबत आल्यानंतर म्हणे इथं येऊन पाहतो तर हे असं जेवण आमचे आमच्या घरी असं जेवत नाही, कारण मी कधी बघितलंच नाही.
हं.
तर मग आ- घरी मी म्हणलो की असं खात नाही मी, वरण भात हे पाहिजे म्हणे मला, वरणाशिवाय आपण खात नाही.
हं. हं. मग तू घाबरली नाहीस का बरं त्यांना?
हां, नाही मी थोडीशी घाबरले, दारामध्ये थांबले. म्हणलं जर काय उठलेच तर आपण पळून झाला बाहेर, त्याच्यामुळे मी तिथं थांबले.
<laughs> हं.
आणि मग मी विचारलं का बरं दादा पण जाऊ दे आता एवढं बार खा म्हणलं त्याने केलेच तर, कारण त्यांची बायको खूप घाबरल्या होत्या त्या.
हं. हां, हां, हां.
हां, लताबाई खूपच घाबरल्या.
हां.
मग मी म्हणलं घाबरू नका तुम्ही, असं काही नाही आहे, दादा चांगलेत म्हणलं, काही टेन्शन घेऊ नका, त्याला व्यवस्थित आपण हे देऊ म्हणलं, हां, त्याला सांगू थोडंसं का आपण काय म्हणते तर.
हां. हां. काय? हां.
तर मग ते म्हणले नाही नाही म्हणे बाई मी हे खातच नाही म्हणे. धरे जायत असं हातात लावून खाली टाका जायत ते ताटामध्ये, मोठ्यानं वाजू जात एवढा गोळा करून असं टाकी जाय ताटामध्ये.
बापरे! हं.
मग ते म्हणले, आम्ही म्हणलं की दादा काय झालं तुम्ही खा ना. नाही नाही म्हणे बाई मला हे आवडतच नाही, मी खातच नाही.
<chuckles> हं.
मग अं, मग आम्ही म्हणलं का बरं, हं?
पण तुला कसं काय ओळखीलं बरं त्याने? तुला कसं?
ओळखीला आता असंच बोलायला लागलो सहज, म्हणजे ओळख पाळख काहीच नव्हती आमची.
हां. हां.
त्या त्या माणसाची ना आपली कधी ओळख आहे, ओळखच नाही.
हां, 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 हां.
ते दुसऱ्या गावाचं होतं ना, कारण यांची गाड्या तिकडे भरायला जात होत्या म्हणून ते आल्या माझ्या देखत घडलं मग.
मग दाजी वाळूच्या गाडीवर होत्या.
हां, त्याच्या हे गाडीवर सोबतच होते कामाला, पण त्या दिवशी हे गेले नव्हते.
हां. हां.
मग तो माणूस उठून यांच्या सोबतच आला.
हां.
सोबत आला तर मग मला म्हणे बाई मी आता मी खरं काय ते सांगतो म्हणे बाई. म्हणलं काय झालं सांगा.
हां.
बाई म्हणे दोन चार ऊस मोडायचे म्हणे खापुरते, हं?
हां.
ह्या गाड्यांना का एक मुळीच तोडाव म्हणे.
हं.
मग मी राग राग ह्या माणसा संगच आलो म्हणे, तीनदा पाडलं तरी ऐकलं नाही म्हणे.
<chuckles> हं. हां.
मग उठलो की मी ह्या माणसासोबतच आलो म्हणे.
हां.
घरी येऊन पाहतो ते असं जेवण काय म्हणे. मग ती बाई म्हणे तुम्ही तर खातात, असं कसं झालं?
मग?
म्हणून ती घाईघाई माझ्याकडे पळत आलती. म्हणून मग मी त्यांना गेले आणि बोलू लागले, काय झालं?
हं. हं.
तर ती म्हणे पहा म्हणे बबिताबाई हे तर खात नाहीत म्हणे, आणि हे म्हणतात मी खात नाही आता, पहिले हे खातेत ना म्हणे, आता रोज लागत म्हणे,
हं.
हं, हं.
हं.
दारू पितेत म्हणे आणि रोज बी लागत.
हां.
मग त्याच्यामुळे ते काय म्हणले की मी हे खातच नाही म्हणे, मग मी घाबरले म्हणे, म्हणून तुमच्याकडे पळत आले म्हणे.
हं. हं.
बरं बरं म्हणलं काही तसं काय नाही, थांबा म्हणलं आपण विचारू काय झालं म्हणून.
हां.
मग विचारलं तर त्यानं तसं सांगितलं की बाई दोन चार ऊस तोडायचे याने एक मुळीच तोडली म्हणे, म्हणून मी सोबत आलो म्हणे.
हां.
सोबत आल्याच्या नंतर मग मग मी पण घाबरू लागले म्हणलं, पण मी मग बाजूलाच थांबले दारातच.
हं. हां.
म्हणलं जर आपल्याकडं काही म्हणलंच तर आपण पळून झाला बाहेर, त्याच्यामुळे मी दाराच्या समोरच बसले, असं पलंगावरच बसून गेले मी.
<chuckles> मग दाजी हां.
मग ते म्हणले बाबा आता काय करायचं? तर मग म्हणे काय नाही, कसं तरी त्यानं दोन चार घास खाल्ले ते, दोन चार घास खाल्ले कसे तरी.
हा. हा.
आणि मग नंतर म्हणे मग आता म्हणे आता नाही जेवायचं का?
हा.
नाही नाही म्हणे मला हे असं खाण मी खात नाही, मी जेवत नाही. मग दोन चार घास खाल्ले आणि हात धुतला मग तेवढ्या ताटातच, जेवणामध्ये सगळ्या ताटात हात धुवून टाकला.
हा. हा.
मग त्याच्यानंतर त्यांच्या मेहुणीनं मोठ्या म्हणजे त्या लताबाईच्या बहिणीनं एक माणूस आणला, म्हणे बघू म्हणे.
हा. हं.
तर ते तांब्यामध्ये नुसतं पाणीच दिलं त्याच्या हातात, पाणीच दिलं फक्त.
हं. हं.
तर ते पाणी दिलंच तर त्यो पहिलवान होता माणूस, मी जो त्याच्या अंगात आहे तो तो पहिलवान होता.
हा. हा. हा.
तो असा मांड्या ठोकी जाई. आणि मग त्यानं काय केलं, तो माणूस आला आणि त्याला काही जास्त जमत नव्हतं, त्याला जर जास्त आला असता तर तो घाबरला नसता.
हा. हा. बरोबर.
मग त्यानं काय केलं, तो आला, तो लांबच आहे तर त्यानं ओळखाला, त्याला दिसला पण नाही तो, घरातच तो माणूस, ते भाऊ घरातच होते.
हा. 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 हा.
आणि तो माणूस आला तर तो माणूस लांबच होता थोडा अंतरावर, बरंच अंतर असेल त्याच, एक द दहा बारा फुटाचं असं अंतर होतं.
हा. हा. हा.
तिथूनच त्याला कळलं की माणूस माझ्याकडे कोणतरी येते.
हा. हा.
मग तो म्हणला कोणी यायला लागले म्हणे माझ्याकडं, मांडी ठोकली.
हा.
आम्ही म्हणलं कोणीच नाही. मग आम्ही दोघी जणी पण घाबरून गेलो.
हा.
मग आम्ही काय केलं, हळूहळू हळूहळू आम्ही दोघी बाहेर निघून आलो, घरामधून बाहेर निघून आलो.
हा. हा.
मग तितक्यात तो आला माणूस, आला आणि इतका तितका दोन तीन पावलाचा राहिला की लगेच त्यानं मांडी ठोकली, मोठ्यानं वाजवली ठोक करून करून दोन तीन बार.
हा. हा.
तसं मग त्या माणसाच्या हातातला तांब्या खाली पडला, ते पाणी भरायला आणलेलं ते तांब्या खाली पडला आणि तो त्याचं धोतर फिटूस तर पळू लागला, ते थांबलाच नाही.
हा. हा.
धोतर फिटलं त्याचं, पळायला लागले सगळेजण. आम्ही हसलो मग त्याला, त्या माणसाला.
हं. हं. हा.
मग यो शांत बसला. मग तिथून पुढं त्यानं काय केलं, डायरेक्ट गाडी केली आणि देवामध्ये नेलं, सैलानीला.
हा. हा.
मग तिथं त्यांच्यावाला निघून गेलं ते.
निघून गेलं ते ना?
हां, मग तेव्हापासून त्यांना काय आता भीती नाही, काय नाही. आता ते चांगले आहेत, दोन तीन मुलांचे लग्न केले, आता व्यवस्थित आहे, कामधंदा पण करते.
कामा. हा.
नंतर त्यानं मग वाचमिनकी धरली.
बघा ही अशी घटना घडलेली. ते बी दाजीचा मित्र आणि आकाची त्याची बा त्याची बायको तुझी मैत्रीण.
मैत्रीण आम्ही सोबतच राहत, कशाला पण सोबतच जात मंडीत कुठं.
सोबतच राहायची. कारण की काही बी त्या त्यांच्या घरात त्याच्या नवऱ्याने जेवलं नाही तर लगेच आकाला सांगायला आली की असं असं केलंय बाई.
माझ्याकडेच पळत आली. एवढ्या जणी लेडीज असून तरी ती माझ्याकडेच पळत आली, कारण ती घाबरत होती. ते भाऊ जर मारायला लागले तरी मलाच पळत जावं लागत होतं त्यांच्या.
<laughs> चालेल, कशी वाटली तुम्हाला ही अ, एक गोष्ट गोष्ट म्हणजे एक घ- घडलेली कहाणी आहे. काय होतं आणि काय, हा काय होतं आणि काय नाही, खरं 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 आहे.
खरं खरं आहे.
कोण होता ते? बामण, बामण लागलेला, बामण लागलेला होता.
हा,
कारण की त्यांनी कधीच रसपूत का काय म्हणतात, राजपूत ग, रजपूत नाही, राजपूत होता, राजपूत होता ते राजपूत.
रसपूत होता, रसपूत. हम्म. राजपूत, हा राजपूत होता. जातीचं ते राजपूत होता आणि त्याची शेती लय मोठी होती.
हा.
तिथंच त्याला जाळलेलं होतं.
तर मग तर कशी वाटली तुम्हाला ही कहाणी मला कमेंटमध्ये सांगा. चला, बाय बाय, सी you.